मंत्रिमंडळ स्थापन झालं, खाते वाटप झालं, मात्र जिल्ह्यांना अजूनही पालकमंत्र्यांची प्रतीक्षा आहे. प्रजासत्ताक दिनाआधी पालकमंत्री पदाचा पेच सुटणार का हा सवाल उपस्थित होतोय. काही जागांवरून तिन्ही पक्षामध्ये रस्सीखेच सुरू आहे. अजूनही जिल्ह्याला पालकमंत्री पदाचीच प्रतीक्षा आहे. खाते वाटप झालेलं आहे, मंत्रिमंडळ स्थापन झालंय, मात्र अजूनही जिल्ह्यांना पालकमंत्री मिळालेला नाही आणि याच पालकमंत्री पदाची प्रतीक्षा आहे. तर पालकमंत्री पदावरून तीनही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर संभाव्य पालकमंत्री पदावरती एक नजर टाकूयात. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद भाजपाकडेच राहणार. एकनाथ शिंदेंचं पालकमंत्रीपद हे ठाण्याचं एकनाथ शिंदेकडे राहणार आहे, तर पुण्याचं पालकमंत्रीपद Ajit Pawar आंकडे राहण्याची शक्यता आहे. नागपूरचं पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे, साताऱ्याचं शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे, तर नगरचं पालकमंत्रीपद राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. अमरावतीचं पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांच्याकडे, बुलढाण्याचं पालकमंत्रीपद संजय सावकारे, तर अकोलाचं पालकमंत्रीपद आकाश फुंडकर यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. पालघरचं पालकमंत्रीपद गणेश नाईक यांच्याकडे, धुळ्याचं जयकुमार रावल यांच्याकडे, सिंधुदुर्गचं नितेश राणेंकडे आणि रत्नागिरीचं पालकमंत्रीपद उदय सामंत यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. तर संभाव्य पालकमंत्री आता आपण पाहिले आहेत. पालकमंत्री पद कधी दिलं जाणार याची प्रत्येक जिल्ह्याला प्रतीक्षा आहे आणि या पालकमंत्री पदावरूनच आता तीनही पक्षामध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, खाते वाटप झालेलं आहे, मंत्रिमंडळाची देखील स्थापना झालेली आहे, मात्र आता अजूनही पालकमंत्री पद आपल्यासोबत पालकमंत्री पद मिळालेलं नाहीये किंवा दिलं गेलं नाहीये, या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे?
नक्की जान्हवी, पाहायला गेलं तर खाते वाटपानंतर जी प्रतीक्षा होती ती पालकमंत्रीपदाची, कारण खातेवाटपालाही बराच विलंब लागला होता. मात्र जे आता पालकमंत्रीपदासाठी ही जी प्रजासत्ताक दिनाआधी 26 जानेवारी आधी पूर्णपणे होईल आणि यावर 80% ते तिघां पक्षांमध्ये म्हणजे Mahayuti मध्ये सहमत झाले आणि 20% जागा आहे, 20% जी ती अजून पालकमंत्री पदावरती चर्चा चालू आहे. त्या पालकमंत्री पदावर कोणाला पद मिळणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण पाहिलं गेलं तर महत्त्वाचं म्हणजे गडचिरोलीचं जे पालकमंत्री पद आहे ते भाजपकडेच राहणार आहे. त्याचबरोबर ठाण्याचं Eknath शिंदेकडे आणि पुण्याचं अजित पवारांकडे, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, सातारा शिवेंद्रराजे भोसले, अहमदनगरचं राधाकृष्ण विखे पाटील, बुलढाण्याचं संजय सावकारे, अकोला आकाश फुंडकर.
अगदीच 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 महेंद्र, या पालकमंत्री पदाकडे आपलं लक्ष असणारच आहे.
तर हे.
तुर्तास धन्यवाद.